नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत क्वेश्चन बँक प्रश्नपेढी. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद यांच्यामार्फत बनवण्यात आलेली ही प्रश्नपेढी आहे. वर्ग 10वीसाठी विषय आहे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2. तर ही प्रश्नपेढी 100% अभ्यासक्रमावर तयार करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि या प्रश्नपेढीचा जर पूर्णपणे तुम्ही अभ्यास केला तर याच प्रश्नपेढीवर आधारित उद्याचा पेपर असेल. या प्रश्नपेढीच्या व्यतिरिक्त एकही प्रश्न बाहेरचा येणार नाही असं आपण खात्रीलायक या प्रश्नपेढीचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. तर मित्रांनो, तुम्ही या प्रश्नपेढीचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या विषयासाठी पूर्णपणे अभ्यास करा, याची पूर्ण तयारी करा. एक ना एक प्रश्न यामधला तुम्ही त्याचा सराव करा, नक्की तुम्हाला 100% गुण यामध्ये मिळतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 अ या प्रश्नापासून सुरुवात करूया. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्यायाचे वर्णाक्षर आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. तर हे प्रश्न बघा, पहिला प्रश्न, तर यामध्ये तुम्हाला योग्य पर्याय निवडायचे आहेत. तर अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत. या प्रश्नांचा पूर्ण सराव करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या उद्याच्या परीक्षेमध्ये संपूर्ण यश 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा क्वेश्चन बँक, अशी ही क्वेश्चन बँक आहे. या क्वेश्चन बँकचा पूर्णपणे तुम्ही अभ्यास करा. MCQसाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. या प्रश्नांचा पूर्ण अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या पेपरमधला MCQचा एकही प्रश्न चुकणार नाही याची खात्री नक्कीच आपल्याला या ठिकाणी देता येईल. तर अशा प्रकारचे हे MCQचे प्रश्न आहेत विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 करिता. बोर्डाने तयार केलेली ही एक आदर्श क्वेश्चन बँक आहे, संपूर्ण प्रकरणावर आधारित, 100% अभ्यासक्रमावर आधारित. याच्यामध्ये प्रश्न पहिला ब आहे मित्रांनो, वेगळा गट ओळखा. याच्यासाठी सुद्धा काही प्रश्न दिलेले आहेत.
तर हे जे प्रश्न आहेत हे संपूर्ण सिलेबसवरून काढलेले आहेत. एक आदर्श अशी प्रश्नपेढी, क्वेश्चन बँक या ठिकाणी आपण पाहत आहोत. प्रश्न पहिला ब बीमध्ये फक्त नावे लिहा असा एक प्रश्न असणार आहे. त्यासाठी सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी काढलेले आहेत. खालील आकृतीतील भागांना नावे द्या. तर ही आकृती आहे, यामध्ये आपल्याला या विचारलेल्या भागांची नावं द्यायची आहेत. असे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला येणाऱ्या उद्याच्या पेपरमध्ये विचारले जातील. त्यानंतर याच्यामध्येच सहसंबंध ओळखा असाही प्रश्न असेल, तर त्याचेही प्रश्न या ठिकाणी नमुना म्हणून काढलेले आहेत. यापैकीच प्रश्न असतील हे 100% या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, कारण ही बोर्डाने तयार केलेली प्रश्नपत्रिका आहे, प्रश्न संच प्रश्नपेढी आहे आणि ही 100% सिलेबसवर आधारित आहे. कार्य लिहा, कार्य लिहा हा एक प्रश्न असणार. चूक की बरोबर याच्यामध्येच हे अशा प्रकारचे प्रश्न असतील. याचा सराव करा जास्तीत जास्त, जेणेकरून उद्याच्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% गुण नक्की मिळतील. जोड्या लावा हाही प्रश्न असतो, त्यामध्ये हे नमुन्यासाठी प्रश्न काढलेले आहेत मित्रांनो. तर या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. SCERT team यांनी हे तयार केलेली आहे प्रश्नपेढी, पुणे. बघा या ठिकाणी जोड्या लावा हा प्रश्न आपण पाहत आहोत. त्यानंतर आहे व्याख्या लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा, युग्मक निर्मिती म्हणजे काय, जुड्यांचे प्रकार, अशा प्रकारचे प्रश्न असतील. सोबतच्या आकृतीत दर्शवलेली प्रजनन प्रक्रिया पद्धतीचे नाव लिहा. अणुऊर्जेचे फायदे तोटे, त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, अशास्त्रीय कारणे लिहा. त्याच्यामधील सुद्धा संभावित प्रश्न या ठिकाणी त्याची मालिका दिलेली आणि पेपरला यापेक्षा व्यतिरिक्त काही येणार नाही, यामधूनच प्रश्न विचारले जातील. खालील ओक तक्ता पूर्ण करा, हा ओक तक्ता आहे. त्यानंतर अनुवंशिकीचे फायदे कोणते आहेत, ही आकृती आहे. आकृतीचे नाव ओळखून त्या उत्क्रांतीच्या पुराव्याची व्याख्या लिहायची आहे. असे प्रश्न आहेत. हा ओक तक्ता या ठिकाणी पुन्हा एक दिलेला आहे. मला नावे द्या असा एक स्केच असू शकते पेपरला. त्याच्या प्रत्येक अवयवाला या ठिकाणी आपल्याला नावं द्यायचे आहेत आणि ओक तक्ता पूर्ण करायचे. त्यानंतरचे प्रश्न आहेत, आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. ही आकृती आहे. उतारा वाचून प्रश्नाची उत्तरे द्या, हा एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे नमुन्यासाठी. संकल्पचित्र आहे अशा प्रकारचं. दिलेल्या परिच्छेदातील गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा, असाही प्रश्न आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या नजरेखालून गेल्यानंतर त्याची उत्तरे तुम्हाला उद्याच्या पेपरमध्ये नक्की लिहिता येतील. टिपा लिहा हा एक प्रश्न आहे. फरक स्पष्ट करा, खालील प्रश्न सोडवा. यापेक्षा वेगळं काही विचारतील असं होणार नाही. यामधीलच प्रश्न त्या ठिकाणी पेपरला विचारले जातील. संकल्पचित्र पूर्ण करा, आकृतीचे निरीक्षण करा व विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा, अशा प्रकारच्या आकृती असतील. ही तर मित्रांनो, हा जो पेपर या ठिकाणी पेपर म्हणण्यापेक्षा आपण प्रश्नपेढी म्हणूया. ही जी प्रश्नपेढी आहे ही तुम्ही यामधील एक ना एक प्रश्न तुमच्या डोळ्याखालून घाला, त्याची उत्तरे स्मरणात ठेवा आणि उद्याच्या परीक्षेमध्ये नक्की तुम्हाला 100% गुण मिळतील याची खात्री आपण या ठिकाणी देऊ शकतो. हे आकृती आहेत, परिच्छेद पूर्ण करा, खालील उपप्रश्न प्रश्न सोडवा. चौथा प्रश्न आहे, कोणत्या प्रश्नामध्ये कोणते प्रश्न विचारले जातील, त्याचं वेटेज काय असेल, त्यावर तुमचं उत्तर अवलंबून असेल. तर ही एक नमुना प्रश्नपत्रिका याच्यामधून काढली जाईल. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा हा प्रश्नसंच आहे. याच्यामध्ये पूर्ण 100% सिलेबसवर काढलेले प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचा तुम्ही सराव करा, नक्कीच तुम्हाला उद्याच्या परीक्षेमध्ये 100% गुण मिळतील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका अजिबात नाही. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद.